नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. एस टी महामंडळात मोठे बदल, विकेंद्रीकरणासाठी सरकारचे पाऊल. राज्याचे परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांच्या निर्देशानुसार सुनियोजन व निर्णयाचं विकेंद्रीकरण करण्याच्या हेतूनं कर्नाटक परिवहन महामंडळाच्या धर्तीवर एस टी महामंडळाअंतर्गत पाच प्रादेशिक विभागांची निर्मिती करण्यात आली. त्याची अंमलबजावणी करण्याचं परिपत्रक नुकतेच एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष व प्रशासकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांनी काढले असून पुढील काही दिवसात महामंडळाचे प्रादेशिक विभाग स्वतंत्रपणे आपले कार्यालय सुरू करतील. नव्या निर्णयानुसार मुंबई, नाशिक, नागपूर, पुणे व अमरावती असे पाच प्रादेशिक विभाग करण्यात आले असून प्रत्येक प्रादेशिक विभागाअंतर्गत कार्यरत विभाग व मुख्यालय निधी निश्चित करण्यात आलं आहे. प्रत्येक समितीसाठी आवश्यक तेवढ्या अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली असून त्या त्या भागातील प्रवाशांना अधिक सुरक्षित, सोयीस्कर आणि वेळेत सेवा मिळण्यासाठी सर्व प्रकारचं नियोजन राबवलं जाणार आहे. उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांना योग्य ती अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले आहेत.